पंचवटीत रात्रीच्या अंधारात एका बहादूर पोलीस अधिकाऱ्याने मृत्यूला सामोरे जात चाकू फिरवणाऱ्या गुंडाला केले जेरबंद. मध्यवर्ती गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव सोनवणे हे कर्तव्यावरून घरी जात असताना दिंडोरी नाक्याजवळ त्यांना रेकॉर्डवरील गुन्हेगार विकी जाधव उर्फ गट्ट्या हा चाकूचा धाक दाखवून लोकांमध्ये दहशत निर्माण करत होता. त्यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव सोनवणे यांनी जीवाची पर्वा न करता आपले वाहन थांबवत विकी याला पकडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी विकीने त्यांना ठार मारण्याची धमकी देत हल्ला करत सोनवणे यांच्या पोटावर चाकू मारला. सोनवणे यांच्या पोटात चाकू लागतच रक्त वाहू लागले, पण त्यांनी हार मानली नाही. अविरतपणे विकीचा पाठलाग करत त्याला पकडले आणि पंचवटी पोलिसांच्या ताब्यात दिले. याबाबत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव सोनवणे यांनी माहिती दिली.
रात्री ड्युटी संपून सव्वा आठच्या दरम्यान मी घरी निघालो होतो. दिंडोरी नाक्यावरून तारवाला नगर मार्गे मी पंचवटीत राहतो, तिकडं जात होतो. दिंडोरी नाक्यावरून थोडंसं पुढं घुसलो भाजी बाजाराजवळ. त्या दरम्यान एक युवक हातात मोठा चाकू घेऊन असं फिरवत होता आणि पाठीमागं पाहिलं तर कोणी पोलीस दिसले नाही. प मागे चौकात भरपूर पोलीस होते, पण मग आता म्हटलं हा कोणाला मारण्यापेक्षा आपणच ताब्यात घेऊन टाकू याला, म्हणून मी त्याला पुढे गेलो, समजावायला गेलो, त्याला मी पकडलं बी, परंतु त्याला त्याचा चाकूचा हात हातात नाही येता सा दुसरा हात हातात आला आणि दुसऱ्या हातात चाकू होता, तो चाकू त्याने मला लावला. मग परत मी त्याच्या लात घातली, लांब लोटलं त्याला आणि म्हणलं आता परत पकडू, तर तो पळायला लागला. मग ते पळताना त्याने कुठेतरी चाकू फेकला आणि तो सैरावैरा पळायला लागला, परंतु मला चाकू लागलेला होता, मी त्याच्या मागे पळालो, त्याला घेतलं ताब्यात आणि नंतर मग पंचवटीच्या पोलिसांना फोन करून बोलवलं, त्यांच्या ताब्यात दिलं.
झाला तो गुन्हेगार गट्टे.
रेकॉर्डवरचा गुन्हेगार होता, ग गट्ट्या म्हणून नाव आहे त्याचं, टोपण नाव.
काय नाव त्याचं? तुमचा आधी काही त्याच्यासोबत काही वाद आहे का?
नाही, वादबीत काही नाही, वादबीत काही नाही. तो काहीतरी नशेत राहतो कंटिन्यू आणि एखाद्या पब्लिकला लागायला नको म्हणून आपण ताब्यात घेऊन टाकून पंचवटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देऊ या हेतून मी पण मध्ये घुसलो, परंतु मला जोडीदार नसल्यामुळं ते असा प्रकार घडला. जोडीदार असता तर ही वेळ आली नसती.
सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नामदेव सोनवणे यांनी दाखवून दिले की कायद्याचे रक्षक कोणत्याही परिस्थितीत मागे हटत नाही. या त्यांच्या कौतुकास्पद धाडसाच्या अतुलनीय कार्यामुळे संपूर्ण पोलीस दलासह नागरिकांनी त्यांच्या तब्येतीची चौकशी करत या अतुलनीय धाडसाचे कौतुक केले. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.